नमस्कार. नंबर 1, कचोरी बनवताना कधीही लाटण्याने लाटू नका. हाताच्या तळव्याचा वापर करून पीठ हळूहळू दाबून तयार करा. यामुळे कचोरी योग्य प्रकारे फुगते आणि तळल्यावर ती अधिक कुरकुरीत होते. नंबर 2, कोणतेही कंटेनर किंवा डबे रिकामे झाल्यावर ती लगेच स्वच्छ धुवून ठेवा. यासाठी दर महिन्याच्या किंवा आठवड्याच्या साफसफाईची वाट पाहू नका. यामुळे तुमचे स्वयंपाकघर नेहमी चकचकत राहील आणि तुम्हाला एकाच वेळी खूप कामे करावे लागणार नाही. नंबर 3, जर तुम्ही जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा खमंग वास येत नसेल तर लसूण फक्त तुकडे करून घालण्याऐवजी तो कुटून किंवा किसून घालावा. लसूण कुटल्याने किंवा किसल्याने त्यातील रस आणि सुगंध अधिक चांगल्या प्रकारे जेवणामध्ये मिसळतो. यामुळे लसणाचा खमंग वास आणि चव जेवणात उठून दिसते. नंबर 4, फरसबी, मटाराचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद, मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या. यामुळे रंग हिरवागार राहतो. नंबर 5, भाजी बनवताना टोमॅटो उपलब्ध नसल्यास टोमॅटो केचप घाला किंवा ताज्या दह्यामध्ये चिमूटभर पिठी साखर आणि एक थेंब लाल घाला. टोमॅटोला पर्याय होईल. नंबर 6, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. नंबर 7, लिंबू सरबत तयार करताना पाण्यात फक्त लिंबाचा रस न घालता लिंबाचं सालही किसून घालावं. लिंबाच्या सालामुळे सरबताची चव अधिक स्वादिष्ट आणि सुगंधी होते. याशिवाय लिंबाच्या सालामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे सरबत आरोग्यासाठीही अधिक फायदेशीर ठरते. नंबर 8, बटाटे उकडल्यानंतर राहिलेले पाणी फेकून देऊ नका. त्यात लिंबाचा रस घालून मिक्स करा आणि या पाण्याचा वापर करून केस धुवा. तुमचे केस एकदम स्वच्छ आणि चमकदार बनतील. नंबर 9, ड्राय फ्रूट्स कापायचे असतील तर ते आधी 1 तास फ्रीजमध्ये ठेवावे. नंतर त्यांना गरम पाण्यात बुडवलेल्या सुरीने कापावे. लवकरात लवकर कापले जातात. नंबर 10, पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीस टाकावा तर हिरवा रंग कायम राहतो. नंबर 11, हिरव्या मिरच्या जास्त काळ ताज्या राहण्यासाठी प्रथम त्यांचे देठ काढून टिश्यू पेपरमध्ये गुंडाळा आणि हवाबंद डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे मिरच्या जास्त काळ ताज्या राहतील. नंबर 12, सुके खोबरे तूर डाळीत खुपसून ठेवले तर खराब होत नाही.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you. धन्यवाद. खुश रहा.